लॉग इन करून एक तास झालेला आहे आणि एका तासात आपण ट्रिप मारलेले आहेत पाच, त्याच्यामध्ये Ola दोन आणि Rapido तीन. तर अडीचशेच्या वर स्ट्राईक रेटने आपण धंदा केलेला आहे एका तासात. तर बघूया दिवसभरात आपलं कसं असंच काम झालं तर किती बिझनेस होऊ शकतो Ola रॅपिडोमध्ये. Olaमध्ये मस्त ट्रिप पडत होते मगाशी, पण आता मी आउटसाईडला आहे, भक्ती शक्ती साईडला. तर आता आपल्या एरियात जातो आणि तिकडं बघूया Ola आपल्याला किती ट्रिपा देता येते. तर मित्रांनो, आपण अडीचशे रुपयाचं काम Olaमध्ये केलेलं आहे, दीडशे रुपयाचं काम केलं आहे आपण रॅपिडोमध्ये. तर साठ रुपये एक ट्रिप ऑफलाईनची मारलेली आहे. अशा रीतीने काम व्यवस्थित झालेलं आहे. अजून निदान आपले शंभर रुपये तरी झाले पाहिजे. तर बारा वाजेपर्यंत, बारा वाजता परत रेग्युलर रोज कसं करतो काम तसंच करायचं. बघा आता येताना कस्टमर गाडीत बसले, ही माझी साईड ओपन आहे, एका साईडलाच प पडदा आहे. एका टू व्हीलरवाल्याने आला एकदम कसे येड्यासारख्या गाडी चालवतात भाऊ. पाऊस नाही आहे बरं का, रस्त्यावर पाणी आहे मान्य, डायरेक्ट आला, डायरेक्ट उडवलं सगळं पाणी अंगावर. अंगावर म्हणजे कस्टमर लेडीज कस्टमर आहे, एकतर ते लेडीज कस्टमर आजारी, सर्दी खोकला खोकतंय आणि त्याच्या अंगावर सगळं पाणी ओतलं. वरतून मलाच नडतंय, म्हणजे तडतंय, म्हणतंय तू पडदा लावना, खड्डे दिसत नाही. बा तुला कॉमन सेन्स नाही का पावसात गाडी कशी चालवायची? हा, लोकांना कशाला त्रास, तुमच्यामुळे त्रास झाला पाहिजे नाही पाहिजे ना. तर असे टू व्हीलरवाले पण असेच, कारवाल्यांना तर काहीच नाही, त्यांच्या काचा बंद असतात, त्यांना वाटतं त्यांचं विमानच आहे. आणि रिक्षावाले पण आपले असेच चालवतात मित्रांनो. मी असं म्हण, मी स्वतः रिक्षावाला आहे, पण रिक्षावाले पण असेच गाडी चालवतात, पावसात पाण्यात काही बघत नाही काय नाही, दणादण उडवतात पाणी. एक तर कोण शाळेत जात असतं, कोण कॉलेजमध्ये जात असतं, कोण ऑफिसच्या इंटरव्ह्यूसाठी जात असतं, कोण ऑफिसला जात असतं. थोडी तरी काहीतरी म्हणजे थोडक्यात की माणुसकी बाळगा तुम्ही. तर साडेतीन वाजणार आहेत आणि आपण आता लॉग इन करतोय परत. तर जाताना फक्त एकदा चहा पिऊया आणि परत लॉग इन करूया आणि बघूया राहिलेल्या वेळात आपल्याला किती बिझनेस होतं. तर सकाळी आपण साडेसहाशे रुपये केले होते आणि आपण घरी आलो होतो. तर आता बघूया ॲटलिस्ट तेवढेच आपल्याला पूर्ण वेळ करायचे आहेत आता. म्हणजे साडेसहाशे सकाळी झाले ते साडेसहाशे आता केले, तेराशे रुपये झाले. तीनशेचा सी एन जी पकडायचा, हजार रुपये प्रॉफिट, आठशे नऊशे रुपये तरी प्रॉफिट झाला पाहिजे.
Fifteen minutes later.
तर तुमचा भाऊ काम करून करून दमला आहे. आता भाऊ आता चहा पिणार आहे. चहा पितो आणि पाण्याची बॉटल एक घेतो. पाण्याची बॉटल आपली राहिली घरी. तर पाणी पिणं आणि चहा पिणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर फ्रेश होईल मी लगेचच आणि जो आपला राहिलेलं टार्गेट आपण लगेच अचीव करूया. आणि चांगले ट्रिप पडतात ते Olaला. Ola जिंदाबाद.
पण चाललंय आता धार मारायला. तर बघूया अजून किती बिझनेस कव्हर करू शकतो आपण ते. पिंपरी चिंचवडमध्ये वॉशरूम म्हणजे हे टॉयलेट आहे, पब्लिक टॉयलेट, त्याची खूप कमतरता आहे. आपल्या मेलसाठी तर हा प्रॉब्लेम आहे. विचार करा लेडीजचं काय हाल होत असेल.
अरे कहना क्या चाहते हो?
तर आपण आता सी एन जी भरायला आलेलो आहोत रावेतमध्ये. इथंच आपण मागं सेलेस्टेलला एक ट्रिप घेऊन गेलो होतो कॉलेजची, कॉलेजपासनं डी वाय पाटीलपासनं कॉ सेलेस्टेलला ते सत्तर रुपये घेतले आणि इथं आलो सी एन जी भरायला. आणि बघूया राहिलेल्या टाईममध्ये काय होतंय ते. तर तीनशे रुपयाचा सी एन जी बसलेला आहे. तर आता आपण आहोत ऑर्डनन्स फॅक्टरी देवरोडला. तर या कस्टमरला मी घेऊन आलो होतो कुठून माहिती आहे का, डीमार्ट बोंडवे चौक, ठीक आहे, तिकडून घेऊन आलो होतो खरं. आणि हे कस्टमर मला काय म्हणते, मी मधल्या रोडने आणलं होतं, जरा शॉर्टकटने, हायवेने दाखवलं, हायवेने काय आलो नाही मी, हे शॉर्टकटने घेऊन आलो याला. मला म्हणते काय राव तुम्ही लय लांबून घेऊन आले, तिकडून हायवेने आलो असतो तर आतापर्यंत पोचलो असतो, असं तसं बोलायला लागलं. मी म्हणलं काका मला ओलावाल्याने असाच रूट दाखवला. ठीक आहे म्हणलं आता काय, पण मी जी म्हणजे ज्याचं भलं करायला जातो ना ते उलट माझंच शिरतं लवकर मलाच ते. तर जाऊ द्या, एकशे बत्तीस घेतलेले आहेत. टाइम थोडा जास्त लागला कारण मध्येच आहे ना रोड खांदला होता, म्हणजे ते काम चालू होतं त्याच्यासाठी. आता परत देव रोडला जाऊया, देव रोड विकासनगरला जाऊन थांबूया तिथं, तिथून ट्रिप पडेल आपल्याला. तुम्ही पण लक्षात ठेवा, तुम्ही कुठून जरी आले, कुठं जरी ड्रॉप केला तरी तुम्हाला ट्रिप विकासनगरमध्ये लागू शकते. तर फायनली आपल्या दिवसाची आपण एंड केलेला आहे आपला दिवस. तर आज आपण ओलाला बऱ्याच दिवसांनी ट्रिप मारल्या, बऱ्याच दिवसांनी बिझनेस केला, तर चांगला बिझनेस केला ओलावर. एक हजार त्र्याऐंशी रुपये आपण ओलाचे झालेले आहेत, तीनशे एकवीस झाले तर रॅपिडोचे. तर रॅपिडोवर तीनशे एकवीस केले, त्याच्यात सहा ट्रिपा मारल्या मी. आणि ऑफलाईन काय एकशे वीस एकशे चाळीस रुपयाचे काहीतरी झाले होते, ते काय आज जास्त आपण मारलं नाही कारण ओलाच्याच पाठीमागे लागलो होतं दिवसभर. तर सी एन जी तीनशे रुपयाचा मायनस केला, शंभर रुपये मायनस केले, जेवढं राहतंय तेवढं आपला आजचा प्रॉफिट राहील. तर काय आज मी बघा सोळा Ola मारल्या, सहा हे मारल्या, म्हणजे बावीस रुपये इथंच झाल्या. तर किती टोटल अर्निंग झालं आपलं, एक हजार आणि तीनशे, साडेतेराशे तर इथंच झाले, ठीक आहे, या दोघांचे मिळून.
काय म्हणजे मी उबेर मारला असतं तर परवडलं असतं का Ola Rapido मारलं ते परवडलं, मला नक्की कमेंट मारून सांगा. कारण बावीस ट्रिपल आपल्याला इन्सेंटिव्ह होता आज. तर असू द्या मित्रांनो काही एक, पण Olaवर काम करायला जरा बरं वाटलं आज. तर ठीक आहे, इथपर्यंत व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही नवीन भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.